नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या ऑनियन मार्केट रेट या यूट्यूब चॅनलवरती, ज्यावरती आपण कांदा बाजार भाव व तसेच लाईव्ह कांदा लिलाव व कांद्याबद्दलची सर्व माहिती ही अहमदनगर जिल्ह्यातील आपण सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांना सांगत असतो. तर त्यासाठी मित्रांनो, चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच कांदा बाजार भाव व कांद्याबद्दलची सर्व माहिती तुम्हाला घर बसल्या पाहायला मिळू शकते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथील काल दिनांक 22 जुलै 2024 रोजी कांद्याचे पाहणार आहे सविस्तर बाजारभाव. तर छोटीशी आणि महत्त्वाची अपडेट आहे मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा व चॅनलवर नवीन आला असेल चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका व तसेच आपले व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हे कमेंट करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, जरा न वेळ घालता पाहूया आज काल अहमदनगर जिल्ह्यात कांदा बाजार भाव कसे निघले आहे, पाहूया सविस्तर. काल मित्रांनो जर अहमदनगर जिल्ह्यात पाहिले तर एकूण गुणी 62,959 गुणीची आवक ही बाजारात आली असून म्हणजे 34,627 क्विंटलची आवक ही बाजारात आली आपल्याला पाहायला मिळाली. काल जर 43 गुणी उच्च प्रतीचा दर हा 3200पर्यंत गेलेला आपल्याला पाहायला मिळाला, तर 117 गुणीचा उच्च प्रतीचा दर हा 3100पर्यंत गेलेला आपल्याला काल अहमदनगर जिल्ह्यात पाहायला मिळाला. काल सरासरी जर बाजारभाव पाहिले मित्रांनो तर एक नंबर माल हा 2300 ते 3000पर्यंत विकला गेलेला आपल्याला पाहायला मिळाला, तर 2 नंबर माल हा 1600 ते 2300पर्यंत विकला गेला, तर 3 नंबर माल हा 1000 ते 1600पर्यंत विकला गेलेला आपल्याला पाहायला मिळाला व तसेच 4 नंबर माल हा 600 ते 1000पर्यंत विकला गेलेला आपल्याला काल बाजारात पाहायला मिळाला. काल अहमदनगर जिल्ह्यात पाहिले मित्रांनो तर कमीत कमी दर हा 600 रुपये, तर मध्यम प्रतीचा दर हा 2450 रुपये, तर जास्तीत जास्त दर हा 3000पर्यंत विकला गेलेला आपल्याला काल अहमदनगर जिल्ह्यात पाहायला मिळाला. काल बाजारात जर एकूण गाडी आवक जर पाहिले तर मित्रांनो 315 गोणीची आवक ही बाजारात आलेली आपल्याला पाहायला मिळाली. तर मागील तुलनेत जर मित्रांनो पाहिले तर अहमदनगर जिल्ह्यात सध्या तरी बाजारभाव आपल्याला हे 2500 ते 3000पर्यंत म्हणजेच बाजारभाव हे बऱ्याच दिवसापासून आपल्याला स्थिर पाहायला मिळत आहे. तर धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडले असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच अहमदनगर जिल्ह्यातील सर्व बाजारभाव तुम्हाला घर बसल्या पाहायला मिळू शकते. चला तर भेटूया नवीन पुढील व्हिडिओमध्ये.